एक असा भारतीय खेळाडू ज्याने अनेकदा भारताला जिंकून देण्यात मदत केली. दरवेळी संकटाच्या काळात भारतीय संघाच्या पाठीशी उभा राहिला, पण ज्यावेळी त्याच्यावर संकट आलं तेव्हा त्याच्यासोबत कुणीही नव्हतं. मोहम्मद शमी भारतीय संघाचा वेगवान गोलंदाज, ज्याने जीवनभर फक्त भारतीय संघाचाच विचार केला. त्याच्याही आयुष्यात असा क्षण आला की ज्यावेळी अगदी टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय त्याने घेतला होता. तो आत्महत्या करणारच होता, पण त्याला एका गोष्टीने अडवलं. त्याने तो निर्णय मागे घेतला, कारण शमीचं आयुष्यही खूप संकटाने भरलेलं होतं. आयुष्यातून त्याची बायको गेली, त्याला सध्या भारतीय संघात स्थान मिळत नाहीये. तसेच तो पाकिस्तान सोबत एखादी मॅच हरला तर त्याला दहशतवादी आहे असं सुद्धा म्हणलंय. पण इतकं सगळं होऊनही तो भारतीय संघात परत येण्याची धडपड करत आहे. त्याने शेवटची भारतासाठीची मॅच एकोणतीस नोव्हेंबरला खेळली होती. त्यानंतर त्याला भारतीय संघातून बाहेरच राहावं लागलं. याचंही कारण आपण पुढे पाहणारच आहोत. पण त्याआधी त्याचं करिअर कसं संपत गेलं, का कुणी त्याचं करिअर खाल्लं, तसेच त्याने का मरण्याचा डिसिजन घेतला होता याविषयी सांगते. शमीच्या क्रिकेटची सुरुवात खऱ्या अर्थाने त्याच्या वडिलांपासूनच झाली. त्याच्या वडिलांनाही क्रिकेटची खूप आवड होती आणि शमीत खेळण्याची ती जिद्द होती. मग शमीला त्यांनी क्रिकेटरच करायचं हे ठरवलं. पण शमीला सुरुवातीपासूनच अनेक स्ट्रगल्सचा सामना करावा लागला, कारण तो चांगला खेळत असून सुद्धा वेळोवेळी त्याला संघात घेतलं नाही आणि अनेकदा संघातून बाहेरही राहावं लागलं. शमीने आपल्या क्रिकेटची सुरुवात चौदाव्या वर्षीच केली होती. तो त्या वयातही गोलंदाजी इतका चांगला करत होता की त्याच्या गोलंदाजी समोरच्या फलंदाजाला समजतच नसायची. तो कोणता बॉल टाकणार आणि कोणता नाही हे कळायचंच नाही. शमीची त्या वयात आणखी एक खास गोष्ट होती जी आजच्या अनेक गोलंदाजांमध्ये दिसत नाही, आणि ते म्हणजे शमीचं रिव्हर्स स्विंग स्किल. त्यामुळे ही गोष्ट त्याच्या चांगलीच फेवरमध्ये होती आणि त्यामुळेच त्याची गोलंदाजी आणि त्यातल्या त्यात रिव्हर्स स्किलने शमीला इतरांपेक्षा वेगळं केलं. कालांतराने त्याच्या कोचने शमीला अंडर नाईन्टीनच्या ट्रायलसाठी जायला सांगितलं. शमी तिथे गेलाही. जी गोलंदाजी त्याच्याकडून अपेक्षित होती तशीच त्याने केली. त्या ट्रायल सामन्यामध्ये शमीने उत्तम गोलंदाजी केली. अनेकांना वाटत होतं की शमी नक्कीच आता अंडर नाईन्टीनचा सामना खेळेल, पण झालं उलटच. त्याचं अंडर नाईन्टीनसाठी सिलेक्शनच झालं नाही. तो शमीसाठीच नाही तर त्याच्या कोचसाठी सुद्धा एक मोठा धक्का होता, कारण शमी ज्या प्रकारे गोलंदाजी करत होता ती स्किल खूप कमी गोलंदाजांकडे होती. त्यामुळे समोरच्याला शमीच्या बॅटिंगचा अंदाज येत नसायचा. पण इतकं असूनही त्याला अंडर नाईन्टीनच्या संघात घेतलं नाही. असं म्हणतात की पॉलिटिक्समध्ये आलं. पण तरीही शमीने खचून न जाता आपला सराव चालूच ठेवला. पुढे त्याला त्याच्या प्रशिक्षकाने कोलकात्याला जाण्याचा सल्ला दिला, जिथे अधिक संधी मिळू शकत होत्या, आणि अगदी तसंच झालं. त्याला कोलकात्यात संधी मिळू लागल्या. कोलकात्यात शमीने डलहौसी ॲथलेटिक्स क्लब या क्लबसाठी क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि त्यात खेळत असताना त्याने उत्तम अशी कामगिरीही केली.
त्यामुळे त्याच्या कामगिरीवर बंगाल संघाचे माजी कर्णधार देबब्रत दास यांची नजर पडली आणि त्यांनी शमीला मोहन बागन क्लब मध्ये खेळण्याची संधी दिली, जो बंगालमधील एक मोठा क्लब आहे. पण त्याआधी या मोहन बागन क्लब खेळवण्यात आणखी एक खेळाडूची शमीला खूप मदत झाली आणि तो म्हणजे भारतीय संघाचा कर्णधार सौरव गांगुली. या क्लबमध्ये खेळत असताना शमीने अशी काही कामगिरी केली की त्याने बंगाल रणजी संघाचे लक्ष वेधून घेतले. गांगुलीने शमीबद्दल म्हणलं होतं की हा मुलगा भारतासाठी खेळेल, फक्त त्याला योग्य संधी द्या. सौरव गांगुली हे मोहम्मद शमीच्या करिअरमधील एक महत्त्वाचं वळण होतं. त्यांनी योग्य वेळी त्याच्या प्रतिभेवर विश्वास ठेवून त्याला पुढे जाण्याचा मार्ग दिला. गांगुलीने दिलेला विश्वासच शमीच्या यशाची खरी गुरुकिल्ली ठरली आणि पुढे चालून शमीने गांगुलीचा शब्दही खरा ठरवला. त्या क्लब नंतर शमीने मागे वळून पाहिलंच नाही आणि शमीची क्रिकेट करिअरची खरी सुरुवात कोलकात्यातून झाली असं म्हणायला हरकत नाही. शमीला पुढे गांगुलीच्या बंगालकडूनच दोन हजार दहा अकरा रणजी ट्रॉफीचा चान्स मिळाला आणि अशा प्रकारे शमीने प्रथम श्रेणीत पदार्पण केलं. त्यात त्याने आपली पहिली मॅच आसाम विरुद्ध खेळली. पहिल्याच सामन्यामध्ये त्याने दमदार गोलंदाजी करत स्वतःचं कौशल्य सिद्ध केलं. त्याआधी हेही सांगते की ज्या I P L टीमने शमीला फक्त नेट बॉलर म्हणून घेतलं होतं, आता त्याला त्या टीमने करारबद्ध केलं. कोलकात्याने त्याला दोन हजार अकराला संघात सामील केलं आणि ही शमीसाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती. तो पुढे दोन वर्ष त्याच संघात राहिला. दोन हजार बारामध्ये जेव्हा के के आर संघ जिंकला होता त्यावेळी सुद्धा तो त्या संघाचा भाग होता. स्थानिक क्रिकेटमधील सातत्यपूर्ण कामगिरी केल्यानंतर शमी राष्ट्रीय निवड समितीच्या नजरेत आला. पण यासाठी त्याने खूप मेहनत घेतली होती. त्याने बराच भारतीय संघात नेट बॉलर म्हणून काम केलं होतं. त्याने भारतीय संघात येण्यासाठी जी धडपड केली होती त्याचं फळ त्याला लवकरच मिळणार होतं आणि त्याला भारतीय संघात स्थान देण्यात आलं. शमीने पाकिस्तान विरुद्ध आपला भारतासाठी आंतरराष्ट्रीय सामना खेळला आणि अशा प्रकारे त्याने दोन हजार तेरा वन डे मध्ये पदार्पण केलं. पुढे त्याला त्याच वर्षी कसोटीतही स्थान देण्यात आलं. त्याने वेस्ट इंडिज विरुद्ध ईडन गार्डनमध्ये कोलकात्यातच सामना खेळला आणि हा सामना त्याच्यासाठी अविस्मरणीय ठरला, कारण इथूनच शमीने क्रिकेटची खरी सुरुवात मिळाली होती. पदार्पणाच्या टेस्ट सामन्यामध्ये त्याने नऊ विकेट्स घेतल्या आणि असा करणारा तो पहिला गोलंदाज ठरला. पुढेही काही वर्ष चांगल्या पद्धतीने चालू होतं, पण ते म्हणतात ना, सगळं चांगलं चालू असलं की काही ना काही होतच, आणि अगदी तसंच झालं. मोहम्मद शमी दोन हजार पंधराचा संपूर्ण विश्वचषक डाव्या गुडघात वेदना आणि सूज असताना सुद्धा खेळला, पण नंतर शस्त्रक्रियेच्या जवळजवळ सहा महिन्यानंतर शमीने पुन्हा क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली आणि दोन हजार पंधराचा विजय हजारे आणि सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचा तो भाग होता. त्याने आशिया कप, दक्षिण आफ्रिकेचा भारत दौरा चुकवला आणि इंग्लंड आणि न्यूझीलंडच्या भारत दौऱ्याच्या मध्यभागी त्याला दुखापत झाली.
भारताच्या दक्षिण आफ्रिका दौऱ्यासाठी त्याची निवड झाली आणि त्याने तीन सामन्यांच्या मालिकेत पंधरा विकेट्स घेतल्या. जून दोन हजार अठरा मध्ये त्याला पुन्हा एकदा तंदुरुस्तीचा त्रास सहन करावा लागला. पुन्हा एकदा तो भारतीय संघात परतला आणि त्यावेळी तो उत्कृष्ट तंदुरुस्तीसह आला आणि इंग्लंड, वेस्ट इंडिज आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारताने खेळलेल्या अकरा पैकी दहा कसोटी सामन्यांमध्ये तो खेळला. इतकं सगळं होऊनही तो कमबॅक करण्यात एक्सपर्टच झाला होता. पण त्यानंतर त्याच्यासाठी एक अनपेक्षित वळण आलं. त्याच्याच पत्नीकडून त्याला एक मोठा धक्का मिळाला. शमीने माजी मॉडेल हसीना जहाशी दोन हजार चौदा मध्ये लग्न केलं होतं. आता ही हसीना जहा कोण आहे याविषयी सांगते. एका मुस्लिम बंगाली कुटुंबात वाढलेली ही मुलगी. लहानपणीपासूनच हसीनाला प्रसिद्धी मिळवण्याची आवड होती. मनोरंजन क्षेत्रात एक वेगळी ओळख निर्माण करण्याच्या आशेने तिने मॉडेलिंग करिअर सुरू केलं. कटवा भारती भवन येथून शिक्षण आणि कोलकाता येथील कोलकाता विद्यापीठातून पदवी मिळवली. दोन हजार दोन मध्ये तिच्या गावी राहणाऱ्या शेख मुसफुद्दीनशी तिचा पहिला विवाह झाला आणि त्यातून तिला दोन मुली झाल्या. जसजसा काळ पुढे गेला तसतसे जहानच्या शिक्षणाच्या इच्छेला तिच्या सासऱ्याच्या लोकांकडून विरोध झाला आणि अखेर दोन हजार दहा मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. काही वर्षांनी पुढे शमीशी लग्न करून तिच्या आयुष्याला एक नवीन सुरुवात मिळाली. जुलै दोन हजार पंधरा मध्ये त्या जोडप्याला मुलगी झाली. काही वर्ष सगळं चांगलं चाललं, पण एक बातमी आली आणि सगळं काही त्याच्यासाठी बदलूनच गेलं. जहाने शमी आणि त्याच्या कुटुंबाकडून गंभीर गैरवर्तनाचा आरोप करून तिच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करून ती चर्चेत आली. त्याच्यासाठी नक्कीच हा मोठा धक्का होता आणि त्याचाच परिणाम त्याच्या खेळावरही झाला. त्याला अनेकदा संघातून वगळण्यात आलं. बी सी सी आयने त्याला करारातून काही काळासाठी करारबद्धतेतूनही काढलं. त्याचा दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पर्यंतचा काळ संघर्षाचा होता असं अनेकदा म्हणलं जातं. पण ज्याने जीवनभर संघर्ष केला असेल त्याला हा तरी संघर्ष काय हरवणार होता. त्याला पुन्हा भारतीय संघात संधी देण्यात आली. दोन हजार तेवीसला झालेल्या वर्ल्ड कपमध्ये त्याने उत्तम प्रदर्शन केलं आणि भारतीय संघाला फायनलला घेऊन जाण्यातही मदत केली. पण नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत शमीने त्याच्या वाईट काळाविषयी सांगितलं आहे की मला आत्महत्या करण्याचा विचार येत होता आणि पाहायला गेलं तर खरंच असं विचार येणं साहजिकच होतं, कारण शमीने त्याच्या वाईट काळात अनेक गोष्टी पाहिल्या होत्या. पण त्याला एका गोष्टीने अडवलं, ते म्हणजे क्रिकेट. कारण तो म्हणतो की क्रिकेटच्या खेळाने मला खूप काही दिलेलं आहे आणि माझ्या लक्षात आल्यानंतर मी ही कल्पना नाकारली आणि मग मी ठरवलं हा खेळ ज्याने मला इतकं नाव दिलंय मी हे सर्व विसरून मृत्यूकडे का उडी मारावी. मी प्रेम आणि आपुलकीचा विचार केला. मग मी ठरवलं मी हे सगळं विसरून जाईल आणि माझ्या खेळावर लक्ष केंद्रित करेन. आणि शेवटी त्याने देवाचेही आभार मानले.
आणखी एक गोष्ट तो सांगतो, तो म्हणतो की गेल्या सहा सात वर्षात माझ्यावर जितके आरोप केले गेलेले आहे, कदाचित एका दहशतवाद्यावरही तितके आरोप लावले गेले नसतील, पण मी यात काहीही करू शकत नाही. सध्या तो भारतीय संघात कमबॅक करण्याचा प्रयत्न करत आहे. यावरूनही त्याला ट्रोल केलं जात आहे की त्याने आता रिटायरमेंट घेतली पाहिजे. पण यावरही शमीने टीकाकारांना चांगलंच उत्तर दिलंय. तो म्हणतो की जर कुणाला काही समस्या असेल तर मला सांगा. जर मी निवृत्ती घेतली तर त्याचे आयुष्यात काय चांगले होईल? मला सांगा की मी कुणाच्या आयुष्यात एक दगड बनलो आहे का की तुम्हाला मी निवृत्ती घ्यावी असं वाटतंय? ज्यावेळी मला संकट येईल, ज्यावेळी मला कंटाळा येईल, मी निघून जाईल. तुम्ही मला निवडत नाही, पण मी कठोर परिश्रम करत राहील. तुम्ही मला आंतरराष्ट्रीय स्पर्धेत निवडत नाही, मी स्थानिक स्पर्धेत खेळत राहील. मी कुठेतरी खेळत राहील. जेव्हा तुम्हाला कंटाळा यायला लागतो तेव्हा तुम्हाला हे निर्णय घ्यावे लागतात. आता माझ्यासाठी ती वेळ नाहीये, असं शमीने सांगितले. पुढे तो हेही बोललाय की माझे फक्त एकच स्वप्न उरलेलं आहे, ते म्हणजे एकदिवसीय विश्वचषक जिंकणे. मला त्या संघाचा भाग व्हायचा आहे आणि एकदिवसीय विश्वचषक जिंकून तो घरी आणण्याची कामगिरी करायची आहे. आम्ही दोन हजार तेवीस मध्ये ट्रॉफीच्या खूप जवळ होतो. आमच्या मनात एक जिंकण्याची भावना होती, पण आम्हाला भीती देखील होती की आम्ही न थांबता जिंकत आहोत आणि तो बाद फेरीचा टप्पा होता. थोडी भीती होती, पण चाहत्यांचा उत्साह आणि विश्वास आम्हाला प्रेरणा करत होती. हे एक स्वप्न होतं जे पूर्ण होऊ शकलं असतं, पण कदाचित ते माझ्या नशिबात नव्हतं. त्याने भारतासाठी शेवटचा कसोटी सामना दोन हजार तेवीस मध्ये इंग्लंडमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळला होता, पण त्यानंतर त्याला संघात निवडलं गेलं नाही, कारण फिटनेसची समस्या झाली आणि दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप नंतर त्याला अँकलची दुखापत झाली, ज्यावर ऑपरेशन करावं लागलं. नंतरच्या काळात गुडघ्यात सूज येण्याची समस्या झाली, ज्यामुळे त्याला निवडलं गेलं नाही. हेही एक कारण होतं. आणि पण वय हा एक फॅक्टर होता, कारण निवड समितीच्या काही माजी सदस्यानुसार शमीचे शरीर हे आता तितकं त्याला साथ देऊ शकत नाही. शरीराची स्थिती आणि वर्कलोड सहन करण्याची क्षमता, सतत दुखापती आणि शरीरावर येणारा ताण या गोष्टींनी अशा परिस्थिती निर्माण होऊ शकते की ज्यामुळे सतत खेळायला त्रास होतो. तसेच आणखी एक कारण म्हणजे अनेक नवीन खेळाडूंची कॉम्पिटिशन. भारतीय संघात अनेक नवनवीन खेळाडू येत आहेत आणि त्यामुळे स्पर्धाही वाढत आहेत, ज्यामुळे कुणाला संघात घ्यायचे याचाही नीट विचार निवड करताना करावा लागतो. पण शमी नेटवर अनेकदा चांगली प्रॅक्टिसही करताना दिसत आहे. सो काय वाटतंय तुम्हाला, आता तरी शमीला भारतीय संघात स्थान देण्यात येईल का आणि शमी कमबॅक करेल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.